नमस्ते मित्रांनो, Discovery of Medicinal Plants या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण धूम्रपान म्हटलं की निषिद्धच समजतो, सर्वांना वाटतं धूम्रपान ही वाईट गोष्ट आहे. पण मित्रांनो, तंबाखूचं धूम्रपान निषिद्ध आहे, पण आयुर्वेदामध्ये धूम्रपान गुणकारी सांगितलेलं आहे. विशिष्ट रोगामध्ये काही विशिष्ट वनस्पती वापरून त्याचं धूम्रपान करणं अत्यंत फायदेशीर ठरतं. त्यामध्येच एक ही वापरली जाणारी आपल्यासमोर वनस्पती आहे, याचं नाव आहे कवंडळ किंवा याला महाकास असं देखील म्हणतात. trichisanthes palmata असं याचं बोटॅनिकल नाव आहे. हे जे लाल फळ दिसतं त्या फळामध्ये आत पिवळ्या रंगाचा गर असतो आणि आत काळ्या रंगाच्या शेवाळी रंगाच्या बिया असतात. हे फळ सुकल्यानंतर त्याची जी कवची राहते ती कवची त्याच्यासोबत अडुळसा आणखीन लवंग असं एकत्र मिश्रण करून कुड्याच्या पानामधून त्याचं धूम्रपान केलं जातं. ज्या ज्या लोकांचा कफ बाहेर पडत नाही, छाती भरलेली आहे, अशा वेळी तो धूर आत गेल्यानंतर उलटी मळमळ होऊन तो बाहेर पडतो. पण हे थोडंसं जे कृश लोक आहेत, त्यांची ताकद कमी आहे, अशांसाठी हे औषध मात्र अजिबात नाही. बलवान रोग्यालाच हे औषध द्यावं असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. तर हे प्रचंड विरेचक असं औषध आहे. अत्यंत कमी प्रमाणात घ्यावं लागतं. अगदी पोटात विरेचनासाठी घ्यायचं झालं तर शंभर ते दोनशे मिलीग्रॅम इतकं पुरतं, जास्त घेण्याची आवश्यकता नाही. फार तर फार पाव ग्रॅम इतकं पुरेसं आहे. फळाचा गीर सुकवून ठेवून त्याची पावडर बनवून ठेवली तरीसुद्धा आपण विरेचक म्हणून वापरू शकतो. पण ज्या ज्या लोकांना खास करून छाती भरण्याचा, वारंवार छाती भरण्याचा त्रास आहे, अशा लोकांनी याचा फायदा जरूर करून घ्यावा. धन्यवाद.